श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे होळीविषयी आणि होळीच्या दिवशी आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, तो आहे नारळाचा. हा उपाय करण्यासाठी कोणतं साहित्य हवं आहे, याचा फायदा काय आहे, हा उपाय कसा करावा, ही सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर कसा करायचा हा उपाय, काय काय करायचं, गोपनीयता बाळगायची का, ही सर्व माहिती तुम्हाला इथेच बघायला मिळणार आहे. तर होळीचा जो दिवस आहे त्या दिवशी पौर्णिमासुद्धा असते. आपल्या सर्वांना माहीत आहे पौर्णिमा ही तिथी अत्यंत प्रभावी तिथी असते. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या दिवशी काही तांत्रिक उपायसुद्धा केले जातात. अशाच एका उपायाबाबत आपण सुद्धा बोलत आहोत. आपण जर आर्थिक अडचणीत असाल आणि घरामध्ये पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी असा उपाय धर्मशास्त्रामध्ये सांगितलेला आहे. आणि काही उपाय जे आहेत ते विशिष्ट तिथीला जर केलं तर त्यांचं उत्तम फळ आपल्याला मिळतं असंही सांगण्यात येतं. तर यावर्षी होळी जी आहे ती आहे 24 मार्च रोजी आणि याच दिवशी होळी जेव्हा पेटते तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करताना आपल्याला हा उपाय गुपचूप करायचा आहे, कुणालाही कळू न देता करायचा आहे. आपल्याला दुःख दारिद्र्यापासून स्वतःची तसेच आपल्या कुटुंबियांची सुटका करायची असेल तर होळीच्या रात्री हा उपाय आपण करू शकतो. होळी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करतात. मात्र हा उपाय करताना अत्यंत गोपनीयता बाळगा, जेणेकरून आपल्यावरती माता लक्ष्मी नाराज होणार नाही. तर 1 रुपया आणि नारळ ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहे. आणि होळीच्या दिवशी Holika Dahan जेव्हा होतं त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घराजवळ जी कुठे होळी पेटते तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि जो नारळ घेणार आहोत होळीच्या दिवशी आपण हा उपाय करण्यासाठी, तर याच्यासाठी नारळ जो घ्यायचा आहे त्याची शेंडी काढायची नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1 रुपयाचं जे काही नाणं घेणार आहात तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे आणि नारळाची शेंडी काढायची नाही. घराजवळ Holika Dahan झाल्यानंतर हा उपाय आपण करणार आहोत. होळीच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा नाही किंवा मग तिथे होळी पेटवण्याचं, दहन करण्याचं काम चालू आहे तेव्हाच आपण हा उपाय करायचा नाही. जेव्हा व्यवस्थितरित्या ती दहन होईल त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी आपण होळीची विधिवत अशी पूजा करून घ्यायची आहे. नंतर होळीला आपण नैवेद्यसुद्धा दाखवत असतो. बऱ्याच जणांच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तो असतो, तर आपण तो नैवेद्यसुद्धा दाखवत असतो. त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर आपण काय करायचं, सर्वात प्रथम आपलं आवरल्यानंतर जे आपण होळीला जाऊन यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगोदर आपण बघा एक नारळ जो आहे तो होळीमध्ये टाकत असतो, तो पुन्हा घेत असतो आणि तो घरी घेऊन प्रसाद म्हणून सर्वजण खात असतात. हा नारळ जो आहे तो वेगळा असणार आहे. तर ते सर्व करून आपण घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर मग आपल्याला 1 रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एक नारळ शेंडी न काढता घ्यायचा आणि नारळावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. त्यानंतर नारळ हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजासमोर उभं राहायचं. नारळ आपल्या घरावरून आपण 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि नंतर गुपचूप जाऊन आपण ज्या होळीमध्ये जाऊन आलो, होळीला जाऊन आलो, ज्या होळीजवळ आपण अगोदर दर्शन घेऊन आलो होतो, तर त्याच होळीमध्ये आपल्याला हा नारळ जो आहे तो टाकून द्यायचा आहे. आणि होळीच्या दिवशी हा उपाय करत असताना मन नेहमी स्वच्छ असावं, मनात कोणत्याही प्रकारचे वाईट विचार आणू नका. हा उपाय केल्याने आपल्या मागील इडापिडा दूर होतील, त्याचबरोबर दुःख दारिद्र्य क्षणात दूर होतं असं म्हटलं जातं. तर जेव्हा तुम्ही नारळ होळीमध्ये टाकत असता तेव्हा तुम्हाला हेच बोलायचं आहे की आपल्या घरातील इडापिडा ज्या आहे, दारिद्र्य जे आहे ते दूर होऊ देत. आता होळीच्या दिवशी खूप सारी गर्दी असते, परंतु तरीसुद्धा असा क्षण शोधा, अशी वेळ शोधा की जिथे तिथे कुणी जास्त लोक नसावेत आणि त्यांनी हा उपाय जो आहे तो करताना बघू नये. तर हा नारळ जो आहे तो आपण 7 वेळा फिरवल्यानंतर जेव्हा घेऊन जाल तेव्हा तुम्हाला हा नारळ टाकताना होळी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील जे काही दुःख दारिद्र्य आहेत, कष्ट आहेत, इडापिडा आहेत, ज्या काही आपले प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होऊ दे आणि या होळीपासून तर पुढच्या होळीपर्यंत येणारं जे वर्ष आहे ते माझं सुखाचं समाधानाचं जाऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हा नारळ जो आहे तो आपल्याला या होळीमध्ये टाकून द्यायचा आहे. हा नारळ आपल्याला घरी आणायचा नाही, तो प्रसाद म्हणून आपल्याला खायचा नाही. लक्षात घ्या, होळीमधून जेव्हा आपण स्वतः नारळ देतो आणि तो प्रसाद म्हणून घेत असतो तर प्रत्येकाकडे प्रथा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असतात. तर आपण एक खोबऱ्याची वाटी किंवा मग नारळ जो आहे तो होळीमध्ये टाकतो, त्याच्यानंतर पुन्हा घेतो आणि तो प्रसाद म्हणून खाऊन टाकतो. परंतु हा उपायाचा जो नारळ आहे तो आपल्याला घरी घेऊन यायचा नाही, तो नारळ तसाच होळीमध्ये आपल्याला राहून द्यायचा आहे. आणि 1 रुपयाचं नाणं जे आहे त्याचंसुद्धा आपल्याला ते सुद्धा घरी आणायचं नाही. अशा पद्धतीने आपला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. होळीच्या दिवशी सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत त्या जळून जातात, त्यांचा नाश होतो आणि त्याच्यामुळे तुम्ही जर अशा पद्धतीचा उपाय करत असाल, जर प्रार्थना करून एक नारळ आपल्या घरावरून उतरून होळीमध्ये जर टाकत असाल तर नक्कीच तुमच्या घरातील बरेचसे प्रॉब्लेम्स जे आहेत ते दूर होऊ शकतात. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.